नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया भाजक्या पोह्यांचा चिवडा. त्यासाठी बघा हे पोहे घेतलेले आहेत, अर्धा किलो पोहे आहेत आणि ह्यांना चाळून घेतलेलं आहे चांगलं. बघा अशा पद्धतीत एकदम कुरकुरीत आहेत बघा असे. आणि जर थोडेसे आपल्याला सॉफ्ट जर वाटले की नाही तर मग काय करायचं, स्वच्छ नीट करायचे आणि कढईमध्ये थोडेसे परतून घ्यायचे. म्हणजे त्याला जरा भाजले की नाही तर परत ह्याला कुरकुरीतपणा येतो. पण बघताना सुद्धा आणताना सुद्धा तसेच आणायचे. चाळून घ्यायचं, रेती घाण काय खडे वगैरे असले तर निघून जाते. आता तुम्हाला मी चिवडा मसाला दाखवते. ह्याच्या अगोदर पण मी चिवडा मसाला अपलोड केलेला आहे. तर आप ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकली होती चिवडा मसाल्याचे, त्याच्यामध्ये खूप जणांनी अशा कमेंट केल्या होत्या की चिवडा मसाला नाही टाकायचा का. तशा पद्धतीने जरी तुम्ही केला तरी चालेल किंवा चिवडा मसाला रेसिपी अपलोड केली तशा पद्धतीने जरी केला तरी चालेल, तो टाकून सुद्धा. आता मी ह्याच्यासाठी तुम्हाला दाखवते. छोटा एक चमचा आमचूर पावडर, छोटा अर्धा चमचा काळं मीठ, छोटा अर्धा चमचा चाट मसाला, छोटा अर्धा चमचा मिरीपूड, हे सगळं आपण घेऊया प्लेटमध्ये काढून. एक चमचा टाकायचा ह्याच्यामध्ये पिठी साखर, ही एक किलोसाठी तुम्ही वापरू शकता बरं का. जिरे, धने आणि बडीशेप हा मोठा एक चमचा. हे सगळं मी भाजून घेतलं होतं आणि हे अशा पद्धतीत बघा दरदर करून घेतलेलं आहे. बारीक जरी केलं तरी पण चालू शकते. आता ह्याच्यामध्ये बघा आपण काळं मीठ टाकले, त्यामुळं आपल्याला साधं बारीक मीठ जे असतं ना आपलं ते कमी टाकायचे. तर ते छोटा अर्धा चमचा घ्यायचं किंवा एक चमचा घेतलं तर चालेल किंवा चवीप्रमाणे जरी घेतलं तुम्ही तरी चालेल. ह्याच्यामध्ये एक चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे हळद, छोटा अर्धा चमचा. हे माझी घरची हळद आहे, खूप पिवळी जरत आहे एकदम. हे बघा छोटा एकदम चमचा हिंग पावडर. आता हे सगळं काय करायचं आपल्याला माहिती आहे का, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे साहित्य तुम्ही छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन एक एक साहित्य त्याच्यामध्ये टाकून एकदा फक्त फिरवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण एकजीव होईल. तर अशा पद्धतीचा हा मसाला झालेला आहे, तुम्ही हा एक किलोसाठी वापरू शकता. कढईमध्ये बघा मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे मी भाजून घेणार आहे, फ्राय करून घ्यायचे ती. ह्याच्यामध्ये जाळी ठेवून जरी फ्राय केले तरी चालतील, थोडं थोडं असल्यामुळे मी डायरेक्ट टाकून फ्राय करून घेणार आहे. असं तडतड बघा आवाज येतो. गॅस आहे मीडियम, तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. हे बघ लगेच उमललेलं आहे. जास्त आपल्याला ह्याला लाल वगैरे असं जास्त करायचं नाही, कारण की काय होईल माहिती आहे का, मग जर आपण असेच काढून जर ठेवले ना साईडला तर मग ते जास्त जळून जातील आतनं. त्यासाठी थोडंसं फ्राय झाले की काढून घ्यायचे. बघा मस्त असा कलर आलेला आहे अशा पद्धतीमध्ये. आणि हे बघा तडतड असा आवाज येतो, असा आला की काढून घ्यायचे. आता हे मी काढून घेते.
आता हे असे दिसतात ना, तरी थोड्या वेळानं बघा तुम्हाला लालसर दिसतील, त्यासाठी जास्त तुम्ही फ्राय करू नका, कारण त्याचं ना गरम असतं ना आणि शेंगदाणे तेलाचा प्रकार आहे तो आतून काय होतं मग जास्त भाजला जातो. काढून घेते. आता त्याच तेलामध्ये बघा थोडासा गॅस बारीक केलेला आहे कारण गरम आहे जास्त. एक वाटी शेंगदाणे खोबरं छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. खोबरं पण आपलं बघा भाजलेलं आहे. आता अशाच पद्धतीत मी काढून घेणार आहे, कारण खोबरंसुद्धा नंतर काय होतं माहिती आहे का, जास्त असं लाल होतं, त्यासाठी अशा पद्धतीतच आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये बघा एक वाटी मी डाळ घेणार आहे काढून आणि ते पण चांगलं भाजून घेणार आहे. ह्याला पण आपल्याला जास्त भाजायचं नाही, कारण हे भाजकीच वस्तू असते. हलकासा कलर चेंज झाला की काढून घ्यायचं, कारण हे पण जास्त परत लाल भडक होईल. तर हे मी सगळं काढून घेते. काढून घेतलेलं आहे बघा साहित्य. तर आता हे थोड्या वेळानं अजून लाल दिसेल आणि हे पण बघा मस्त भाजलेले, शेंगदाणे पण भाजलेले आहेत चांगले. गॅस काय करणार आहे मी बंद करून घेणार आहे. त्याच्यातच मी हे कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेला आहे. कुरकुरीत करून घ्यायचा त्याला, मस्त असा होतो बघा फ्राय. कढीपत्ता पण मी काढून घेतलेला आहे, मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. कढईमधलं बघा मी तेल काढून घेतलेलं आहे आणि क-, तेल आपलं चांगलं कडक गरम आहे. गॅस एकदम बंद करून टाकायचा. त्याच्यामध्ये बघा एक चमचा मोहरी, कारण खूप कडक तेल आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या पण टाकू शकता बरं का, पातळ कापायच्या एवढं लक्षात ठेवायचं, जास्त जाड कापायच्या नाहीत. ह्याच्यामध्ये लसूणसुद्धा काय करायचा, बारीक बारीक लसूण घ्यायचा, त्याला फोडून घ्यायचा एकदम असा, मग तुम्ही ह्याच्यामध्ये टाका. तर हे आपण मोहरी चांगली भाजून घेऊया. मोहरी बघा चांगली फुटलेली आहे आपली. ह्याच्यामध्ये छोटा एक चमचा टाकायचं जिरं. ह्याच्यामध्ये तुम्ही हिंग पावडर पण टाकू शकता. आता तुम्हाला मी, अ, चिवडा मसाला दाखवल्यामुळं मी ते टाकलेलं नाही. गॅस करणार आहे आता एकदम बंद. थोड्या वेळ आता हे ठेवते, चांगलं तडतडलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण जर मसाले लगेच टाकले का नाही तर मग ते करपून जातील. आता त्याच्यामध्ये आपला हा मसाला टाकायचा आहे, तर ह्यातला मी अर्धाच टाकणार आहे. तुम्ही हा पूर्ण मसाला एक किलो शिवाय एक किलोसाठी तुम्ही वापरू शकता. गॅस बंद आहे बरं का, नाही तर तुम्ही असं टाकाल आणि ते सगळं जळून जाईल. आता ह्याच्यात तुमच्या तिखटाप्रमाणे तर मी थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे आणि एकदम थोडंसं मीठ टाकणार आहे मी. वरती फक्त मिरची पावडर किंवा अख्खी मिरची असं काय तर टाकू शकता दोन्हीनं. तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत बघ. त्याच्यामध्ये आता हे सगळं आपण जे भाजून घेतले ना हे सगळं मी टाकून घेते आणि हे सगळं आपण ओतून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे ओतून घेऊया. कढईमध्ये बघा मी पोहे काढून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये हे आपण असं काढून घेऊया सगळं. आता हे मिक्स करायचं आहे. डायरेक्ट जरी तुम्ही थोड्या वेळ जरी ही क ह्याच्यामध्ये ठेवलं तरी पण चालू शकते, नाहीतर नुसतं जे आपण मसाले मसाले टाकून तुम्ही डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकून नंतर हे जे आपण शेंगदाणे घ्या खोबरं हे जे आपण ह्याच्यामध्ये टाकलं होतं ना ते मोकळं जरी टाकलं तरी चालेल. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, व्यवस्थित एकदम मिक्स झालेलं आहे. आपण याला अर्धा मसाला टाकलेला आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते तुम्ही थोडीशी हिरवी मिरची टाका. हिरवी मिरची जर नको असेल तुम्हाला तर मग ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायला लागेल माहिती आहे का, लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ. कारण की ते कसं असतं माहिती आहे का, आपण मसाल्यामध्ये जे दाखवलेलं आहे ना ते मिठाच्या प्रमाणात होणार नाही तेवढ्या, तर थोडंसं मीठ टाकायचं आणि मिरची पावडर म्हणजे झणझणीत असा व्यवस्थित होईल आणि खायला चांगला लागेल. आणि जर तुम्हाला एकदमच चटपटीत चविष्ट असा पाहिजे असेल ना तर पूर्ण मसाला अर्धा किलोसाठी तुम्ही जरी टाकला तरी पण चालू शकते. खूप मस्त असा अशा पद्धतीत चिवडा होतो, तुम्ही एकदा जरूर करून बघा. मसाला पण दाखवलेला आहे चिवडा, त्यात तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही शेव वगैरे पण टाकू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.